लोकसभा निवडणुकीत प्रचंड मताधिक्यानं निवडून आल्यानंतर नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुंबई येथील वर्षा निवासस्थानी भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी खासदार संदीपान भुमरे यांचं अभिनंदन करून स्वागत केलं. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिवसेनेच्या सर्व नवनियुक्त खासदारांसाठी वर्षा निवासस्थानी विशेष स्नेहभोजन आणि बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेनेचे निवडून आलेले सर्व 7 खासदारांची निवडणुकीत मिळालेल्या यशाबद्दल अभिनंदन केलं. तसेच त्यांच्याशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संवाद साधला. निवडणुकीत नक्की कुठे कमी पडलो याचाही त्यांनी प्रकर्षाने आढावा घेतला. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सर्व खासदारांना सन्मानित केलं. तर स्नुषा सौ वृषाली शिंदे यांनी या सर्व खासदारांचं औक्षण केलं. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, खासदार प्रतापराव आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.